vasai पश्चिमेच्या तामतलाव मुख्य रस्त्यावर पालिकेच्या बसला आग लागल्याची घटना घडली आहे. रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास चालू बसमधून अचानक धूर निघाल्याने बसमधील प्रवासी भयभीत झाले होते. त्वरित बस चालक व कंडक्टरने बसमधील प्रवाशांना बाहेर काढल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. बसच्या इंजिनमध्ये शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी बसचे मोठे नुकसान झाले आहे. vasaivirar महापालिकेच्या अग्निशमक दलाच्या जवान आणि स्थानिकांनी पाणी टाकून आगीचा भडका होण्याआधीच आग आटोक्यात आणली आहे. मात्र पालिकेच्या परिवहन बस दुरुस्ती न करता रस्त्यावर चालत असल्यामुळे अशा घटना घडत असल्याचं नागरिक सांगत आहेत. vasaivirar महापालिकेच्या परिवहन विभागाने बसचे मेंटेनन्स व दुरुस्ती वेळेवर करावे, अन्यथा अशा बसमुळे प्रवाशांच्या जीवास मोठा फटका बसू शकतो.